अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. उद्यापासून गुरुचरित्र पारायण सुरुवात होत आहे, वीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर. अवश्य आपण गुरुचरित्र घरी, केंद्रामध्ये, मठामध्ये, औदुंबराच्या झाडाजवळ आपण गुरु गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. तर गुरुचरित्र पारायणाची पूर्वतयारी, आज जो व्हिडिओ मी आता जो टाकतोय तो पूर्वतयारीचा आहे. पूर्वतयारी म्हणजे काय? पहिले सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या विचार, आपले विचार पहिले शांत करा. गुरुचरित्र वाचन करताय म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही. म्हणजे कसं आहे, आपण जास्त विचार करतोय, हे नियम पाळणं होईल का ते नियम पाळणं, आपल्या मनातली भीती पहिले दूर करा. महाराजांना समर्पण व्हा. महाराजांना म्हणा आमच्याकडून करून घ्या, तुम्ही करू नका, आपण करणार कोण नाहीये. महाराजांना समर्पण करा. महाराजांना समर्पण करून महाराजांना म्हणा आमच्याकडून करून घ्या. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. पूर्वतयारीमध्ये आज एकोणावीस तारखेला तुम्ही पूजा मांडणी करू शकता. साधी सोपी पूजा मांडणी आहे. त्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये सगळीकडे गोमित्र शिंपडा, पिवळ्या मोहरी हातामध्ये घ्यायच्या, त्याच्यामध्ये काल भैरवाष्टक म्हणा, पिवळ्या मोहरी हातामध्ये घेऊन ते पिवळ्या मोहरी सगळीकडे टाका. ते केल्यानंतर <clears throat> आपले देव असेल, परत आज आज महाराजांची मूर्ती असेल तुमच्या घरामध्ये, दत्त महाराजांची असेल तर अभिषेक करा, श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. गुरुचरित्राची पोथी व्यवस्थित आज काढून घ्या. आज काबर काढायची त्याचं कारण सांगतो. गुरुचरित्राची पोथी चांगली काढा, साफ चांगली व्यवस्थित करून घ्या, साफसूफ करून घ्या, त्याला गंध लावा, गंध अक्षदा फुल, आणि चांगल्या जागेवर ठेवून द्या, तिथं जिथं हात लागणार नाही तिथं. कारण की अति पवित्र हा गुरुचरित्र ग्रंथ आहे. चांगल्या ठिकाणी ठेवून द्यायची. आपली जागा, आपण जिथं बसणार आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी पहिले गोमित्र टाका. गोमित्र टाकल्यानंतर काय करायचं, जिथं गुरुचरित्र बसणार आहे, जिथं चौरंग ठेवणार आहे त्याच्या पाठीमागच्या साईडला स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढायचं, चौरंग मांडा, पाट मांडा, जे असेल तुमच्याकडे ते अवेलेबल ते मांडा. चौरंग पाट हे करा, फोटो ठेवायचा, फोटो असेल, मूर्ती असेल मूर्ती ठेवा, फोटो ठेवा, आणि खाली तांदूळ, वरती कलश ठेवायचा, कलश, त्याच्यावरती एक डिश, त्याच्यावरती महाराजांची मूर्ती, दत्त महाराजांचा मूर्ती, फोटो, काही चालेल. एक नारळ ठेवायचं महाराजांचं. याचा सेपरेट व्हिडिओ करणार आहे मी, फक्त पूर्वतयारी सांगतोय. आपल्याला एक नारळ लागेल आणि मांडणीसाठी एवढ्या गोष्टी आपल्याला लागतील. एक पानाचा विडा, दोन दोन पानाचे एवढे, एक सुपारी, गणपतीची पण पूजा करत असतो आपण, गणपतीची मूर्ती ठेवली चालेल, शंख घंटी पण ठेवायची, दोन्ही पण शंख घंटी. आणि आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो तर तेव्हा जिथं बसतो त्याच्या बाजूला आपण काय करायचं, एक आसन ठेवायचं दत्त महाराजांना. रोज आसन ठेवायचं, रोज आसनाला नमस्कार करायचा आणि याप्रमाणे करायचं. हे झाल्यानंतर गोमूत्र जास्त शिंपडा, गोमूत्र जास्त महत्वाचं आहे. आता उद्या आंघोळ जेव्हा आपण करणार तर उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये म्हणजे सात दिवस कंटिन्यू वीस तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद, चिमूटभर हळद आणि गोमूत्र घ्यायचं. मी हे जे नियम आहे ते मी स्वतः करत असतो म्हणून मी तुम्हाला सांगतो. वीस तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र आणि हळद टाकायची. आता खूप जण म्हणणार दादा थंडी आहे, हे ते काहीच नाही. एकदा तुम्ही उठले तेव्हा थंडी असती, एकदा तुम्ही आंघोळ केली थंडी नाही काही नाही, सगळं निघून जातं. आळस थोडं कमी करा, आळस कमी करून आणि मन शांत ठेवून मनामध्ये कोणतेही विचार न आणता न घाबरता तुम्ही गुरुचरित्र पारायण अवश्य करा. मनामधली पहिले जी भीती असते ना आपली, ती भीती पहिले दूर करा. भीतीशिवाय काहीच नाही. कारण की तुम्ही घाबरलात तर गुरुचरित्र पारायण करू शकणार नाही. हे नियम ते नियम ते नियम सगळे नियम आहे. पण एकदा ठरवायचं की नाही मला करायचंय, काही होत नाही. तुमचं मन चुकलं, चुकतो तो माणूसच असतो, न चुकतो तो माणूस थोडा असतो. चुका प्रत्येकाकडून होत्या, माझ्याकडून पण होत्या. म्हणून चुकलं तर काही प्रॉब्लेम नाही, नाक घासायचं, महाराजांची माफी मागायची आणि गुरुचरित्र पारायण अवश्य करायचं. बसतानाच महाराजांना म्हणायचं, बसताना आपण संकल्प घेणार आहे, आपण सकाळी पाच वाजता सामूहिक करणार आहे, त्यामध्ये एक अध्याय आणि एकवीस वेळा श्री स्वामी समर्थ जप, बाकीचे अध्याय तुम्ही सर्वांनी आपापले वाचायचे आहे. असा क्रम आहे आपला सकाळी पाच वाजता. का बरं की सकाळी पाच वाजता किती जण बसतील ह्या काउंट आपल्याला समजेल. हे झाल्यानंतर आपण रोज रोज रात्री गोमित्र जास्त शिंपडायचं घरामध्ये, आणि बाहेरून कोणी जरी आलं त्याला डायरेक्ट गुरुचरित्राच्या पोथीजवळ न्यायचं नाही. कोणी काय करतं, गुरुचरित्र पोथीला हात लाव हात लावतास, असं करायचं नाही. कपड्यावर याच्यावर तसं नाही करायचं, त्यांना लांबून ठेवायचं. घरामध्ये कोणीही येऊ, त्यांच्या प्रत्येकाच्या अंगावर तुम्ही गोमित्र शिंपडायचं, प्रत्येकाच्या अंगावर गोमित्र शिंपडा. आपलं घर आहे, घराचा जो प्रवेशद्वार आहे तिथं आज हळद आणि कुंकू लावा. संध्याकाळच्या वेळेस जरी लावली चालती, दिवसभरात कधीही लावा. हळद कुंकूचा पट्टा मारा. आपल्या आजूबाजू सगळीकडे गोमित्र शिंपडा. आणि आपण जे वस्त्र घालणार आहे, जे साडी असेल, ड्रेस असेल ते घालणार आहे किंवा जे सवळं घालणार आहे ते सवळं एकदा धुवून घ्या. पुरुषांसाठी एक महत्वाची सूचना, सवळं एकदा धुवून घ्या, वाळू घाला. उद्या सकाळी ते सवळं घालायचंय तुम्हाला. सवळं घालताना अंडरपॅन्ट बनेल या गोष्टी घालायच्या नाही. बनेलवर गुरुचरित्र वाचू नका, जीन्स पॅन्टवर गुरुचरित्र वाचू नका, शर्ट टी शर्टवर गुरुचरित्र वाचू नका.
ह्या गोष्टी झाल्या. माता भगिनींनी तुम्ही सकाळीच ह्या गोष्टी करून घ्यायच्या आहे. सकाळी केल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपण पहिले आपली, आता खूप जण म्हणतात मग देवपूजा करायची का? तुम्ही देवपूजा अगोदर करू शकता किंवा वाचन झाल्यानंतर पण देवपूजा करू शकता, असं बंधन नाही काही. कधीही देवपूजा करू शकता. वाचनाच्या अगोदर करा किंवा वाचन झाल्यावर करा, वाचन झाल्यावर पण चालतं, काही प्रॉब्लेम नाही. मी वाचन झाल्यावर करत असतो. आणि वाचन करताना मनामध्ये भीती किंतु परंतु आणायचे नाही. खूप जण काय करता, मग वाचन करता मनामध्ये किंतु परंतु भीती असते, ती पहिले भीती दूर करा, काही होत नाही. आपल्याला वाचायचंय, दत्त महाराज आपल्या जवळ येत असता, आपल्याला करून घेत असता, म्हणून महाराजांना विनंती करायची, महाराज आमच्याकडून तुम्ही करून घ्या. ही असे काही होत नाही. काही काही जणांना गुरुचरित्र वाचताना काही काही जणांना झोप येते, त्याच्यावर पण मी व्हिडिओ करणार आहे. आणि तुमच्या मनात काही प्रश्न असेल, ते क्वेश्चन असेल, ते पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे त्यावरती मी व्हिडिओ करायचा प्रयत्न करतो. तुमच्या मनातल्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर मी द्यायचा शंभर टक्के प्रयत्न करतो, म्हणजे गुरुचरित्र तुम्हाला सोपं होईल. ठीक आहे, झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.